आता दिवाळी आहे, दसरा आहे, या निमित्ताने बाजारपेठ पोलीस जागोजागी ठिकाणी कोंबी ऑपरेशन वगैरे करत आहे, काय बोलणार याविषयी?
भुसावळ बाजार पोलीस स्टेशन हद्दीमध्ये नवरात्र उत्सव आणि पुढे येणारे इतर उत्सव या संदर्भात आज संध्याकाळी रूट मार्च ठेवण्यात आलेला आहे. तसेच ज्या भागात काही व्यक्ती फरारी पाहिजे आहे, नंतर काही ठिकाणी त्यांचा गुन्ह्यात सहभाग आहे, अशा काही ठिकाणी आम्ही कोम्बिंग ऑपरेशन राबवून कारवाई करणार आहोत.
सर, नवरात्रीनिमित्त विसर्जनानिमित्त काय निदर्शन दिलेले आहे पोलीस लोकांनी?
नवरात्र निमित्त जो टायमिंग दिलेला आहे तो 30 तारीख, 1 तारीख आणि 2 तारखेला माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडून जो आदेश प्राप्त झाला आहे तो रात्री 12 वाजेचा आहे आणि 3 तारखेला जी मिरवणूक आहे तिचा टायमिंग 10 वाजेचा आहे. पण नक्कीच जिल्हाधिकारी साहेबांकडून जर त्याच्यात काही परत नवीन ऑर्डर झाली तर तसं आम्ही सर्व नवरात्र उत्सवाचे कार्यकर्ते आहेत, भक्त आहेत, त्यांना आम्ही कळवू.
आणि सर, दसऱ्यानिमित्त भुसावळकरांना आपण काय आवाहन करणार?
दसऱ्यानिमित्त मी नक्कीच आवाहन करेल, सर्व जनता ही रस्त्यावर असते, बाहेर असते, तरी नक्कीच सर्वांचा सण आहे, नक्कीच सर्वांनी शांततेत नक्कीच करावा. फटाके जे आहे एखाद्याला इजा होईल अशा पद्धतीने नक्कीच त्याचा वापर करू नका. तसेच 3 तारखेला जो मुस्लिम समाजातर्फे जो 2 वाजेपर्यंतचा बंद आहे, नक्कीच मुस्लिम समाजाला मी आवाहन करेल की आपण जे काही बंद पुकारलेला आहे तो नक्कीच आपण शांततेत कराल आणि सर्व समाजाला म्हणजे हिंदू असेल, मुस्लिम असेल किंवा इतर समाजाला नक्कीच आपण सर्वजण शांततेचा मेसेज द्याल अशी अपेक्षा करतो.